नमस्कार मित्रांनो, मी अक्षता तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मी लास्ट टाईम तुम्हाला सांगितलं, सिरीज आपली चालू आहे, एव्हरी वीक आपण देवींचे दर्शन करतो आहे. तर यावेळी पण आपण तसंच जाणार आहोत मुंब्रा देवीला, पण यावेळी अशोक बरोबर नाही आहे, माझ्या मैत्रिणी आहेत बरोबर. आम्ही मैत्रिणी मैत्रिणी जाणार आहोत मुंब्रादेवी, आई मुंब्रा देवीच्या दर्शनासाठी. तर माझ्याबरोबर तुम्हाला पण यायचं आहे. आता अजून तरी जमल्या नाही सगळेजणी, जमल्यानंतर मी तुमची ओळख करून देईन त्यांच्याबरोबर. चला तर आम्ही निघालो आता आई मुंब्रा देवीच्या दर्शनासाठी. थोड्याच पायऱ्यावर चढून आल्यानंतर प्रथम जे आपल्याला लागतं ते हनुमंताचं मंदिर. चला तर आपण पहिले त्यांचं दर्शन घेऊया.
नारायण. जय जय रघुवीर समर्थ श्रीरामचंद्र अनंत पाडी ब्रह्मनाथ. जय श्रीराम.
त्याच्याच बाजूला जे आहे ते साती आसरा देवीचं मंदिर. येथे 7 देवींचं वास्तव्य आहे आणि अशी मान्यता आहे की प्रथम ह्या देवींच्या ओटी भरून मगच वरती आपण मुंब्रा देवीची ओटी भरायची असते. तर चला तर आपण पहिलं ह्या देवींची ओटी भरून घेऊया. सवय नसल्यामुळे ना पायऱ्या चढताना खूप दम लागतो, पण ना इथे जागोजागी ना बसायची चांगली सोय केली आहे भाविकांसाठी. आजूबाजूला ना झाडी पण खूप छान आहे. हेच ना ऑगस्ट सप्टेंबरमध्ये आलं ना की डोंगरही एकदम हिरवागार झालेला दिसतो आपल्याला. हे बघा, ही ना अशी बसायची चांगली सोय केली आहे.
एवढी मस्त धुक्यांची चादर पसरली आहे ना की खाली काही दिसतच नाही आहे. तुम्हाला दिसत असेल की नाही माहिती नाही, मुंब्र्याची खाडी आहे. आता आपण ना मंदिराजवळ आलो आहोत आणि इथे ना सर्व ओटीचं सामान वगैरे मिळतं आपल्याला, प्रसाद सगळंच आहे इथे.
आई तुझा डोंगर.
जीपे, गुगल पेची पण सोय आहे इथे. आता आपली ओटी घेऊन झाली आहे. आपण आता मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश करूया. देवीच्या पायाशी आल्यानंतर सगळा थकवा पूर्ण दूर झाला आणि बघूनच एवढं सुंदर वाटतंय ना हे.
काय?
खालचं काही एवढं धुकं आहे ना की काही म्हणजे काही दिसत नाहीये.
काय दिसत नाही ग.
बघ ना,
भैया, काहीच नाही दिसत.
पण छान वाटतंय ना.
पाणी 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 असं वाटतं काहीतरी ढग आहेत. भारी वाटते. पाणी येते.
खूप छान वाटतंय. हे सगळं मुंब्रा आहे ना, दिवा मुंब्रा की फक्त मुंब्रा?
मुंब्रा आहे. फक्त मुंब्रा.
हां.
हे डोळे बघ कसे हे होतात.
आणि हे ट्रेन दिसते तुम्हाला, एक मिनटं झूम करूया. हे मुंब्रा स्टेशन आहे इथे. या इथे नाणं चिटकवून आपल्या मनातली इच्छा सांगितली जाते आणि ते जर नाणं तिथे चिकटलं तर ती असं मान्यता आहे की ती आपली मनातली इच्छा पूर्ण होते. तर चला तर आपण पण एक प्रयत्न करून बघूया आपल्या मनातली इच्छा पूर्ण होते का.
नाही रे, आमचं काही
आपण ना कॉईन चिटकवून बघूया आपला चिकटतो का. ए चिकटला माझा.
काहीतरी आहे ना, पटकन चिटकलं ना.
हो, पटकन चिकटतं. हा गौरी बघ, चेक कर तुझं. चल, तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण होणार. तथास्तु.
काहीतरी आहे ग.
ऐक, पडलं नाही पडलं, वरतून पडलं.
नाही, माझं नाही पडलं. वरचं पडलं, वरचं बाजूचा पडला. बाजूचा पडला.
मी तुम्हाला मगाशी म्हणाल्याप्रमाणे मैत्रिणींची ओळख करून देते, पण ती ओळख करून दिलीच नाही. एक मिनिट. नीलम, ही हेमा, गौरी आणि ही नीलम. नीलम कुठे गेलीस ग?
आई तुझा डोंगर, आई तुझा डोंगर, आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगान सजवला. आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगान सजवला. आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगान सजवला.
आपल्या ना महाराष्ट्रात म्हणजे पूर्ण देशात म्हटलं तरी चालेल, हे एकमेव असं मंदिर आहे ना की तिथे नऊ देव्या एकत्र आहेत. चला तर आता आई मुंब्रा देवीची आपण ओटी भरूया.
चेहरा असे असे हा दिसतो. पासून निघालाय यायचं यायचं.
ज्याला भेटते त्यालाच भेटते.
हो, खरं आहे. असं असं गौरीचा पण आला.
गौरी 2 मिनिटं. हां, हे कर.
आईच्या मंदिराशेजारीच इथे गवळीदादा यांचं मंदिर आहे आणि हे आई मुंब्रादेवीचे भाऊ आहेत. तर चला तर आपण त्यांचंही दर्शन घेऊया.
हां, आपलं दर्शन घेऊन झालंय आणि गर्दी नसल्यामुळे ना अगदी व्यवस्थित दर्शन झालं आणि आपण रितसर त्यांच्याकडनं परमिशन घेऊनच शूटिंग केली. तर चला तर मग आपण आता निघूया. कुठे कारेटीचं झाड? धुक्यामुळे ना काही म्हणजे काही दिसतच नाही आहे.
काही दिसत नाही, काही दिसत नाहीये.
हां, सख्या माझ्या बसल्या आहेत दमून. माझ्यात भरपूर ताकद आहे म्हणून मी पायरी एकटी चढते, तुम्ही म्हाताऱ्या झालात. हे मंदिर ना 3500 वर्ष जुनं मंदिर आहे हे आणि ना ह्याला 750 पायऱ्या आहेत, म्हणजे जर पायथ्यापासून काउंट केल्या तर. आणि आपण हे हायवेने येतो ना, त्या अर्ध्या पायऱ्या स्किप होतात.
या इथून ना पायऱ्या चालू होतात, ज्या मी मगाशी तुम्हाला सांगितलं 750 पायऱ्या. या इथून 750 या म्हणजे मंदिरात जायचं असेल मुंब्रा देवीच्या पायथा म्हटलं तर हा पायथा येतो. इथून 750 पायऱ्या वर आहे मंदिर. ठाण्यापासून पुढे कल्याण डोंबिवलीला जात असताना ट्रेनमधून आपल्याला हे मुंब्रा देवीचं मंदिर दिसतं आणि ते मंदिर दिसल्यानंतर आपले आपसूक हात जोडले जातात. आणि या देवीची खूप म्हणजे असे मान्यता आहे की या देवीकडे मागितलेलं इच्छा पूर्ण होते. आज आपल्याबरोबर अशोक नाही आला आहे. मी मगाशी सांगितलं त्याप्रमाणे मैत्रिणी मैत्रिणीच आम्ही आलो आहे आणि जशी जमेल तशी मी म्हणजे ब्लॉगिंग करायचा प्रयत्न केला. चला तर मग
मग थांबा, मी आली ना. चला तरी मंदिर एक मुलं कुठे गेली?
आपलं आईचं दर्शन घेऊन झालं आहे, मुंब्रा आईचं दर्शन घेऊन झालं आहे आणि आता मी हा ब्लॉग इथेच थांबवते. तर हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Take care and bye.